This is Channels Television's breaking news.
Mumbai येथे दिनांक आठ ऑगस्ट रोजी माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत झालेल्या बैठकीमध्ये भुसावळ तालुक्याचे आमदार संजय सावकारे यांनी दीपनगर येथील विद्युत प्रकल्पामध्ये दोनशे दहा मेगावॅटच्या प्रकल्पामुळे होणाऱ्या प्रदूषणावरती नियंत्रण मिळवण्यासाठी अत्याधुनिक यंत्रणेसाठी त्याच जागेवरती जागा मुबलक असल्यामुळे, त्याचप्रमाणे पाणी व कोळसा वाहतुकीसाठी रेल्वेची आधीच सुविधा असल्यामुळे, तसेच स्थानिक तरुणांना जास्त प्रमाणात रोजगार उपलब्ध व्हावा यासाठी त्या जागेवरती आठशे मेगावॅटच्या प्रकल्प उभारणीची मागणी केली. प्रसंगी उपमुख्यमंत्री यांनी तत्काळ एम डी साहेब व संबंधित अधिकारी यांना प्राथमिक चाचणी करण्यासाठी सूचना केल्या. तसेच जे प्रकल्पग्रस्त प्रशिक्षणार्थी मयत झालेले आहेत त्यांच्या वारसांना तात्काळ प्रशिक्षणास मान्यता मिळण्यात यावी यावर सुद्धा मान्यता देण्यात आली. जुने प्रकल्पाचे अंदाजे ऐंशी ते नव्वद प्रकल्पग्रस्त यांना त्वरित प्रशिक्षणार्थी मागील प्रमाणे घेण्यात येतील असे आदेश देण्यात आले. जे प्रकल्पग्रस्त डिग्री किंवा डिप्लोमा झालेले आहेत यांच्यासाठी सुद्धा जागा उपलब्ध करून देण्यात याव्या व तशा सूचना देण्यात आल्या. जे प्रकल्पग्रस्त आता प्रशिक्षणार्थी म्हणून प्रशिक्षण घेत आहे या सर्व प्रशिक्षणार्थ्यांना विद्युत केंद्राच्या तिन्ही कंपन्यांमध्ये कशा प्रकारे समाविष्ट करण्यात येईल त्या प्रकारच्या नियमात बदल तात्काळ करण्यात यावे अशा सुद्धा सूचना उपमुख्यमंत्री यांनी अधिकाऱ्यांना केल्या आहेत. यावेळी भुसावळ व जळगाव येथील सर्व सांडपाणी दीपनगर प्रकल्पासाठी शुद्ध करून विद्युत मंडळाच्या खर्चाने लवकरात लवकर आणण्याची कार्यवाही करावी या प्रकल्पाच्या सुद्धा सूचना करण्यात आल्या. प्रसंगी पिंपरी सेकम येथील उपोषणार्थी यांच्या प्रश्नावर तात्काळ तोडगा काढण्यात यावा अशा सूचना देण्यात आल्या. सदर बैठकीस तालुक्याचे आमदार संजय सावकारे, भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष प्रशांत पाटील, माजी सरपंच प्रभाकर सोनवणे, माजी सभापती राजेंद्र चौधरी, दूध संघाचे संचालक अतुल झांबरे, सुधाकर जावडे, उल्हास बोरोले, दुर्गेश कोलते, सुभाष झांबरे, मनोज मोरे, निलेश आवारे, किरण बोरोले, संदीप कवठे, रवींद्र सिंग चाहेल, रमाकांत चौधरी, गणेश तायडे उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार राजेश निकम, भुसावळ.